नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक कॉल येऊन गेला होता शेतकरी महिलांचा आणि तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल शेतकरी महिला शेतकरी महिलाविषयी काय काय चालू आहे. तर बँका त्यांना परेशान करत आहे. जर तुमच्याकडून कर्जमाफी होत नसेल तर कमीत कमी ज्या बँका शेतकऱ्यांना परेशान करतायत, टॉर्चर करतायत, त्यांना मुदतवाढ देत नाहीये, ते तरी तुम्ही थांबवायला पाहिजे, जेणेकरून त्यांना त्याचा त्रास होणार नाही. एकतर कर्जमाफी नाही आणि त्याच्यानंतर त्यांना बँका परेशान करतायत, त्याच्यानंतर त्यांचा सिव्हिल खराब होतोय आणि जर एकदा सिव्हिल खराब झाला तर त्यांना परत लोन मिळत नाही. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की जर शेतकऱ्यांना जर तुम्हाला लोन द्यायचं आहे परत, तर त्याच्यासाठी त्यांना कुठलीही सिव्हिलची अट लागू करू नका, त्यांना डायरेक्ट लोन द्या, डायरेक्ट त्यांना कर्ज द्या. पण कुठेतरी त्यांनी पहिले घेतलेलं जे लोन आहे, जे कर्ज आहे, ते त्यांना परतफेड करण्यासाठी त्यांना कॉल येत आहेत सारखे आणि त्यांच्याकडून पैसे नाही आहे. असाच आपल्याला एक जी शेतकरी महिला आहे त्यांचा कॉल येऊन गेला आणि ते त्या व्हिडिओमध्ये काय बोलले ते आपण आता ऐकूया.
आज आपल्यासोबत शेतकरी महिला आहे आणि त्यांच्या समस्या आपण जाणून घेणार आहोत. तर अ, ताई, आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा.
राजकन्या शाहूराम सोळंके.
थोडं मोठ्याने सांगा.
राजकन्या शाहूराम सोळंके.
बरं, तालुका, जिल्हा?
तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
बरं, आणि गावाचं नाव?
येवदा.
येवदा. बरं, काय किस्सा घडला होता आपल्यासोबत कर्जमाफीचा?
हा. मी म्हटलं ते हे माझ्या पतीच्या नावातले सात हजार आहेत म्हटले, काढून द्या.
कोणाला म्हणल्या होत्या?
बँकेच्या साहेबाला.
बँकेच्या साहेबांना. किती कर्ज होतं?
ते म्हणत तुमच्या ते म्हणत तुमच्या पतीच्या नावावर कर्ज आहे म्हणा.
बरं, किती होतं ते?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
सात हजार त्याच्या नावी आहेत ते टाकेल पुस्तकात.
बरं बरं बरं.
अं, मी त्या टाम्पो वगैरे सगळं दिलं ते समिती पत्र वगैरे सगळं दिलं, तर तिकून आलं ते मग निघत नाही माझे पैसे.
निघत नाही म्हणे का?
ट्रान्सफर होत नाही माझ तुमच्या नावावर.
नावावर होत नाही.
हा, ट्रान्सफर पैसे होत नाही माझ्या पतीच्या नावावरले तुमच्या नावावर.
मग आता ते म्हणजे का काढण्यासाठी का भरण्यासाठी?
म्हणजे काढण्यासाठी सात हजार रुपये.
सात हजार.
त्याच्या नावी आहेत ना सात हजार.
हां हां, ते निघत नाही आणि पस्तीस हजार तर भरावं लागेल.
नाही नि हा, कर्ज भरा म्हणत मग निघते.
अच्छा, कर्ज भरायचं आणि त्याच्यानंतर ते तुमचे सात हजार तुम्हाला भेटणार असं म्हणताय का?
हा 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 हा.
मग अ, तुम्ही त्यांना सांगितलं नाही की की माझ्याकडे पैसेच नाही भरायला, तर मग मी पस्तीस कुठून भरणार, सात हजार रुपयाची मला गरज आहे, तर मी पस्तीस भर.
मी मी म्हटलं त्याले माझ्याकडे पैसे नाहीत म्हटलं बा, माझे पती वारले.
मग काय म्हटले ते?
नाही, निघत नाही म्हणत.
निघतच नाही म्हटले का?
हा हा.
मग आता तुम्ही अ, त्याच्यानंतर कोणाला भेटल्या मग?
मग कोणालाच नाही भेटली.
ते ना शेती शेती माझ्या नावी झाली आहे आता.
मग आता बरं बरं.
तर ती सातबाऱ्यावर बोजा आहे तो कर्जाचा.
मग आता तुमचं उदरनिर्वाह कसं करता तुम्ही?
काही नाही, ते वावर आहे दीड एकर माझ्याकडं.
हां हां.
त्याच्यावर भागवते मी.
पण मग एकट्या तुम्ही कसं करता सगळं?
मुलगा आहे ना मला.
हां का? तो काय करतो?
हं, तो शेती कामच करतो.
बरं, मग ते उत्पन्न किती निघतं तुम्हाला?
आता दहा क्विंटल झाला का कापूस मध्ये. <laughs>
दहा क्विंटल.
दीड एकरात हो.
बरं, आणि काय भावाने गेला तो?
सात हजाराने गेला तो, म्हणजे सुकली होती पराठी, पिवळी सट झालती.
अरे देवा, स- ती पराठी सुकून गेली का?
हा, पराठी सुकून गेलती.
बरं, मराठवाड्यातल्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की विदर्भातली पराठी म्हणजे आपल्या इकडची कपाशी असते. विदर्भामध्ये कपाशीला पराठी म्हणतात, बरोबर आहे ना मॅडम?
हं. हो, पराठी हो.
बरोबर. हा, यानंतर मग आता जे अ, ज्या बँकेतून तुम्ही कर्ज वगैरे घेतलं होतं ते तर तुम्हाला नाही म्हणताय द्यायला ना?
नाही, ते म्हणतात कर्ज भरल्याशिवाय नाही मिळत म्हणतात तुम्हाला.
त्यांच्या नावावरचे आता तिथं सगळ्या बँकेची प्रोसेस असती. आणि तुम्ही एखाद्या समजा तुमचे अ, ग्रामपंचायत तिथले आमदार वगैरे कोणाला जर भेटले तर अ, त्यांच्या ओळखीने ते होऊ शकतं.
हो हो. हा. बरं.
हां, ते जर नाही झाला प्रयत्न तर आपण अ, जे आपले सर्व शेतकरी बांधव आहेत किंवा जेवढे पण आपले व्हिडिओ बघणार आहेत त्यांच्याकडून आपण जर काही मदत झाली तर करूया तुमच्यासाठी.
हं. हो हो. हो हो.
हां, जर का तुम्ही तुमचे समजा किती म्हटले तुम्ही, पस्तीस हजार ना?
हो, पस्तीस हजार.
बरं बरं बरं. अ, तर हे सगळे मिळून जर आम्ही करू केलं तर तुमचे पस्तीस हजार तुम्हाला भेटू शकता.
हा.
पण अ,
म्हणजे पस्तीस हजार कर्ज, सात हजार त्याच्या नावी आहेत, माझ्या पतीच्या नावी.
मग तुम्ही असं करू शकता की तुम्हाला जे पस्तीस भरायचे तर त्या पस्तीसमधले सात हजार मायनस होतील.
हा. हो हो.
असं समजा पस्तीस साता पाचा पस्तीस, जर का अं, साता पाचा पस्तीस किती झाले ते?
मला आवश्यकता आहे सर, घर बांधायचं आहे मला.
अं, समजा तुम्ही जर पस्तीस अं, तुम्हाला त्यांनी भरायला सांगितले ना, तर त्याच्यामधले जर त्याच्यामधले जर समजा सात मायनस केले तर तुम्हाला फक्त अठ्ठावीस हजारच भरावं लागतील.
व्या त्याचं हं. हो, व्याज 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 बी भरावं लागेल त्याचं.
व्याज किती येईल समजा?
काय माहिती आता व्याज, आपण काही विचारलं नाही, ते गेलोच नाही मग आता.
कि किती वर्ष किती वर्षापासून घेतलेलं आहे ते?
वीस वीस मध्ये घेतलं होतं.
दोन हजार वीसमध्ये?
हो हो.
चार वर्ष झाले, मग तर त्याला डबल व्याज लागला असेल आता.
हो हो.
बरं बरं, तुम्ही काय करा, एकदा बँकेत जा, त्यांना म्हणा टोटल माझं किती मला सांगा.
हा. हा.
मग त्याच्यानंतर आपण सगळ्यांना रिक्वेस्ट करू, सगळे जे आपल्याला जोडलेले सबस्क्रायबर आहे, तसेच महाराष्ट्रातले सगळे आपले शेतकरी बांधव, तसेच कोणी आमदार खासदार असतील त्यांच्याकडून होईल तेवढी मदत आपण तुम्हाला करून देऊ.
बरं. हा. बरं.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून अ, अ, त्यांच्यापर्यंत पोहोचू, सगळ्यांपर्यंत.
हो हो.
जर झालं तर होऊन जाईल तुमचं. पण जर का तुमचे तुम्ही जर तिथे गेले तर त्यांना म्हणा की ते सात हजार तुम्ही आमचे मायनस करून घ्या.
हो. माझी भराची शक्तीच नाही ना सर, कापूसही झाला ना. काय काय करायचं?
हो ना, हो ना, हो ना.
हा, पराठी माझी सगळी सुकलेली होती. खर्च पण पन्नास साठ एक हजार रुपये खर्च लागला तेवढ्या वावराले.
एक एकदा त्यांना बोलून बघा काय म्हणतात ते.
हो हो. हो हो.
आणि ते जर मायनस होत असेल तर मग फक्त अठ्ठावीस हजार राहतील तुमचे.
बर.
हां, आणि मग ते जर झाले तर आपण मग बाकीचं बघूया सगळ्यांना बोलून वगैरे ते कसं करता येईल आपल्याला कमी ते करू.
हा. हो. हो, तर माझ्याकडून कामं बी होत नाही ना, वावरात जाणं होत नाही. <chuckles>
हां हां, वावरात जाता पण येत नाही का?
नाही नाही.
आणि मग मुलगा एकटाच करतो का मग गडी वगैरे लावलेले?
नाही, मुलगा आहे ना, मुलगा म्हणजे मुलगा वेगळा आहे माझ्या.
बरं बरं, लग्न झालेलं आहे.
हं. हा, लग्न झालेलं आहे.
मग सोबत नाही का तो? तो पण वेगळा आहे का?
हा, वेगळा आहे तो, आहे एकाच घरात सोबत आहे, पण वेगळा आहे तो.
बरं बरं बरं. मग आता कसं आहे, शेती बघतो कोण शेतीकडं?
हं. शेती बाया लावून, बाया माणसं लावून, मजूर लावून.
असं आहे का?
हा.
बरं बरं बरं.
हं.
तुमच्याकडून होत नाही तर तुम्हाला माणसं लावाच लागतील नाविलाजाने,
हा, लावाच लागतात.
कारण की शेती हा आपला व्यवसाय, आपल्याला तो चालवाच लागेल.
<chuckles> हा व्यवसाय आहे शेती, मला घर बांधायचं आहे. म्या म्हटलं कर्ज माफ झालं तर कर्ज मिळालं.
हां हां.
तर कसं मी घर बांधायचं म्हटलं.
हो ना, नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
घर भाडं,
नाही, घर बांधायचं आहे, माझीच जागा आहे, घर बांधायचं आहे मला.
घर बांधायचं आहे, घर बांधायचं आहे का?
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं बरं. तर ते आपण बघू त्या पद्धतीने.
हो.
तुम्ही तिथं जा बँकेमध्ये, तिथं त्यांना विचारपूस करा आणि त्यांना म्हणा की हे जर सात हजार मला न देता तुम्ही याच्यातून ते मायनस करून घ्या.
हो हो. हो. हो.
ते जर मायनस झाले, पस्तीसमधून जर सात गेले तर तुम्हाला फक्त अठ्ठावीसच हजार भरावं लागतील आणि ते अठ्ठावीस हजार तुम्हाला पण भरायचे नाही आहे. आपण काय करूया, त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवूया आणि तो बनल्यानंतर आपण सगळे मिळून तुम्हाला मदत करू.
हो.
जर सगळ्यांनी दिले तर तुमचं तेवढं अठ्ठावीस हजार माफ होऊन जातील.
हो. हो.
अशा पद्धतीने आपण करू. आणि जेवढे पण आता कसं आहे, आपण हा कॉल रेकॉर्ड करतोय त्याच्यामुळं कोणाला खरं वाटणार नाही. पण एकदा तुम्ही काय करा, त्यांना विचारून घ्या कोणाला बँकेत जाऊन, ते काय म्हणता काय नाही मला सांगा.
नाही. हो हो.
आणि मग मी तुमच्या गावामध्ये येतो, तिथं आल्यावर आपण समोरासमोर व्हिडिओ बनवू आणि तो बनवल्यानंतर मग सगळ्यांना खरं वाटेल आणि लोक पैसे देतील तुम्हाला.
हो. हो. हो ना.
कारण की तुम्ही एक महिला आहे ना, तुम्ही काम करू शकत नाही, तुमचे पती पण वारलेले आणि एवढे कर्ज भरणं शक्य नाही.
नाही. हो.
तर तुम्ही तुम्हाला मी सांगितलं तसं करा आणि ते झाल्यानंतर मी येतो तिथं आणि आपण व्हिडिओ बनवून टाकूया.
नाही. हो.
तुमच्यासोबत समोरासमोर दिसलं म्हणजे कसं सगळ्यांना खरं वाटतं, आहे की नाही?
हो हो. हो.
चालेल चालेल. अशा पद्धतीने आपण इथं थांबूया. आणि तुमचं नाव नंबर तर मी आता लिहून घेतो माझ्या डायरीमध्ये.
हो हो.
हां, चालेल. आणि तुम्ही तिकडं जाऊन आल्या का बँकेमध्ये, माझा नंबर सेव्ह करून ठेवा. तिकडं जाऊन आल्यानंतर मला कॉल करा, काय म्हणते ते काय नाही, मग आपण पुढची प्रोसेस करू.
हो हो. हो. उद्या जाईन सर मी आता, आज नाही जाऊ, उद्या जाईन.
काय म्हटले?
उद्याला जाईन मी उद्याला.
हां, जा ना जा ना, उद्या जा तुम्ही.
हो.
हां, जाऊन आल्यावर मग सांगा काय होतं काय नाही.
हो.
मग आपण त्या पद्धतीने त्याच्यावर पूर्ण पुढं काम करूया मग.
तर शेतकरी मित्रांनो, हा जो चालू व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नंबर दिलेला आहे यावर तुम्ही कॉल करू शकता. कॉल केल्यानंतर तुमच्या समस्या मांडू शकतात, कारण की मला एवढं लांब लांब येता येत नाही आहे आणि तुम्ही मला कॉल करून बोलत आहेत, पण मग आता आपलं तसं भेटणं होत नाही, कारण की यवतमाळ, नांदेड आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या ठिकाणी खूप लांब लांब होतं आहे. त्याच्यासाठी तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता, तुमच्या समस्या मांडू शकता. जसं या शेतकरी ताई आहेत, त्यांनी सांगितलं की माझं कर्जमाफीचं किंवा बँकेचं लोन आहे, मला बँक परत लोन देत नाही आहे, पैसे माफ करत नाही आहे. अशा सगळ्या समस्या तुम्ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर तसेच राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. तर राज्य सरकारला माझं एकच सांगणं आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून असे खूप सारे जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यावर असे खूप मोठे संकट आहेत, खूप मोठ्या त्यांच्या समस्या आहेत. या समस्या तुम्ही जर लवकरात लवकर सॉल्व्ह केल्या तर त्यांना चांगलं जीवन जगता येईल. कर्जमाफीचा हा त्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा तर आहेच, पण ज्या बँका त्यांना आता परेशान करतायत, कर्जमाफी होईल तेव्हा होईल, पण बँका त्यांना जे परेशान करतायत त्यांना तुम्ही कुठेतरी आळा घातला पाहिजे, त्यांना थांबवलं पाहिजे आणि जे शेतीमालाला जो भाव आहे तो जास्तीत जास्त भाव त्यांना वाढून मिळाला पाहिजे, याच्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे, या चालू व्हिडिओच्या खाली तुम्हाला indian famous farmer असं तुम्हाला नाव दिसत असेल खाली, त्या नावासमोर तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. ते दाबल्यानंतर तुम्हाला त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबायची आहे. त्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील, त्यातली पहिली घंटी दाबायची आहे. त्यानंतर त्या घंटीचे कान उघडे होतील, घंटीचे कान उघडे होतील म्हणजे त्यावर दोन रेषा येतील आणि ते तुम्ही दाबल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ मोफत बघायला मिळतील आणि तेही रोजच्या रोज. चला तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.